बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन अशी ओळख असणाऱ्या भीमा कृषी आणि पशुपक्षी प्रदर्शन आज नागरिकांच्या गर्दीनं हाऊसफुल झालं होतं. रविवार सुट्टीचा दिवस असल्यानं शेतकऱ्यांसह हजारो नागरिकांनी आज भीमा कृषी प्रदर्शन पाहण्याचा आनंद घेतला. प्रदर्शनातील आधुनिक कृषी अवजारं, आधुनिक पीक पद्धती, धान्य महोत्सव, जातीवंत जनावरं आणि विविध पक्षी लक्ष वेधून घेत होते. दुसरीकडे खाद्यपदार्थांच्या स्टॉलवर तुफान गर्दी झाली होती. खासदार dhananjay mahadik आज सकाळपासूनच प्रदर्शनस्थळी उपस्थित होते. त्यांच्यासोबत अनेकांनी फोटो आणि सेल्फी काढले. तर राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी प्रदर्शनाला भेट दिली.
खासदार dhananjay mahadik यांच्या पुढाकारातून Kolhapur आतील मेरीवेदर मैदानावर भीमा कृषी आणि पशुपक्षी प्रदर्शन भरलं आहे. आज भीमा कृषी प्रदर्शनाचा तिसरा दिवस. रविवारची सुट्टी असल्यानं आज मेरीवेदर ग्राउंडवर तुफान गर्दी झाली होती. खासदार dhananjay mahadik सकाळीच भीमा कृषी प्रदर्शनस्थळी दाखल झाले. प्रदर्शन पाहण्यासाठी आलेल्या अनेक नागरिकांनी खासदार mahadik यांच्यासोबत फोटो काढण्यासाठी गर्दी केली होती. तर आधुनिक कृषी अवजारं, विविध कंपन्यांचे कृषीविषयक स्टॉल्स, सिंचनाच्या नव्या पद्धती, ड्रोनद्वारे औषध फवारणी याबद्दलची माहिती शेतकऱ्यांकडून घेतली जात होती. प्रदर्शनाचं आकर्षण असणाऱ्या गोलू टू रेड्याभोवती तर प्रचंड गर्दी होती. आजही प्रदर्शन पाहण्यासाठी आलेल्या शेतकऱ्यांना आणि पशुपालकांना bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं मोफत झुणका भाकरी वाटप झालं. खासदार dhananjay mahadik, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik, भीमा साखर कारखान्याचे अध्यक्ष विश्वराज mahadik यांच्या हस्ते सुमारे 5000 झुणका भाकरीचं वाटप झालं. त्यानंतर राजेश क्षीरसागर यांनीही कृषी प्रदर्शनाची पाहणी केली. क्षीरसागर यांनाही गोलू टू रेड्यासोबत फोटो काढण्याचा मोह आवरला नाही. शेतकरी आणि पशुपालकांसाठी माहितीपूर्ण प्रदर्शन आयोजित केल्याबद्दल राजेश क्षीरसागर यांनी खासदार dhananjay mahadik यांचं कौतुक केलं.
गेली 15 वर्ष सातत्यानं खासदार dhananjayजी mahadik यांच्या माध्यमातून या ठिकाणी भीमा कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात येतं आहे. खरं म्हणजे या ठिकाणी जनावरांमध्ये असेल, पशूंमध्ये असेल, विविध विविधता या ठिकाणी पाहायला मिळते आणि खास करून या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी बचत गटांना देखील मोफत स्टॉल या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. संपूर्णतः निस्वार्थी आणि सामाजिक उपक्रम आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. सन्माननीय खासदार dhananjay mahadik यांना माझ्या आणि त्यांच्या वहिनी साहेबांना देखील माझ्याकडून मनपूर्वक अशा हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जनसुराज्य शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनीही भीमा कृषी प्रदर्शनाला भेट दिली. तर यूथ आयकॉन कृष्णराज mahadik आणि सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनीही पशुपक्षी प्रदर्शन आणि महिला बचत गटांच्या स्टॉल्सला भेट देऊन इथं येणाऱ्यांची गैरसोय होणार नाही यासाठी दक्षता घेण्याच्या सूचना केल्या. यावेळी महेश वासुदेव, संजय निकम, संग्राम निकम, राजसिंह शेळके, इंद्रजीत जाधव, संग्राम जरग यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.